कन्वय सन दोन हजार चोवीसचा चोवीस चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक एक महाराष्ट्र सहकारी सुधारणा अध्यादेश मंत्री दोन हजार चोवीस सभागृहासमोर ठेव चव्हाण साहेब सभागृहात बसून घ्या असं घोळका करून उभा राहण्यात काय अर्थ आहे बसा सगळ्यांनी बसा नाही तर बाहेर जा एक काहीतरी करा अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला ते अध्यक्ष महोदय आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा ठराव मंजूर झाला त्याबद्दल बोलू शकत नाही त्याबद्दल मला विरोध करायचा नाही कि म्हणून आम्ही सांगतो आरक्षण द्या वेगळा आरक्षण द्या पण आज अध्यक्ष महोदय ज्या जरांगेचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला अहो ते सतत धमक्या देतात याला टपकाविल त्याला टपकावी धमकी अध्यक्ष महोदय काय अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय एवढंच नाही तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तर नेहमीच देतात अहो आईवरून शिव्या तिथे बसलेले जे आहेत महसूल आयुक्त एस पी कलेक्टर त्यांना जर म्हणतात तुम्ही भारकावा आणखी त्यांनाही आईवरून शिव्या अध्यक्ष महोदय दादागिरी जे काय चाललेली आहे याला काय कंट्रोल करणार की नाही अध्यक्ष महोदय काही कारण नव्हतं खरं म्हणजे सत्तावीस तारखेला त्यांना सांगितलं होतं त्यांनी सगळे गुलाल उधळला फटाके वाजवले परत दहा तारखेला उपोषणावर बसले आणि अनेक शहरामध्ये जे आहेत बस गाड्या फोडल्या आणि एक भीतीचं वातावरण ज्या राज्यामध्ये जे आहेत मला बोला देणार तुम्ही नंतर बोला नाचा अध्यक्ष महोदय भीतीचं वातावरण राज्यामध्ये भीतीचं वातावरण राज्यामध्ये ते निर्माण करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे थांबायला हो हो पाहिजे हो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता हे सगळं झाल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे अरे अरे भुजबळ साहेब भुजबळ साहेब माझ्याकडे बघून बोला नका अध्यक्ष महोदय माझा आवाज मग अध्यक्ष महोदय आता ते काय म्हणतात की मी उठणार नाही म्हणजे यांचं आंदोलन चालूच आपण मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचा ठराव केला तरी आरक्षण म्हणजे यांचं चालू यांच्यावर काय बोललं की आम्हाला ते धमकी देणार अध्यक्ष महोदय दे, आता त्यांचं म्हणणं दे की आम्हाला हे आरक्षण नको आम्हाला ओबीसी तेच आरक्षण द्या अध्यक्ष महोदय त्यांची दादागिरी आणि जी काही खोटेपणा आहे तो त्यांच्याच बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे अजय महाराज भारसकर हे जे महाराज, महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे समाज मीडिया माध्यमातून मत की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणारे आपण एक मिनिट बसा एक मिनिट साहेब आपण आपल्या सुरक्षे संदर्भात चिंता व्यक्त केली त्याची मी नोंद घेतलेली आहे जर का आपल्याला कुठच्याही प्रकारच्या जीवहानीची संभावना वाटत असेल तर त्या संदर्भातली चिंता आपण व्यक्त करणं रास्त आहे सभागृहासमोर आपण जी चिंता व्यक्त केली आहे त्याची नोंद घेतली गेली आहे शासनाने या विषयाची गंभीर नोंद घेऊन उचित उपाय योजना करावी अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय हे आंदोलन सुरू असताना ते आपण काही बोललो की ताबडतोब धमकी देणार ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या हे आजचा जो ठराव त्यांना मंजूर नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ते भालस्कर महाराज ते सुद्धा तेच सांगतात ते त्यांनी एक काल जी क्लिपिंग दाखवली त्याच्यामध्ये एक, एक बवनराव वाडे मला बोलू दे ना मांडलं तुम्ही आता किती अजून मांडले नाही तीस सेकंदात संपवा तीस सेकंदात संपवा तीस मिनिटात तीस मिनिटात संपवतो तीस मिनिटामध्ये संप लवकर संपवा आता संपवा तर अध्यक्ष महोदय जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हा हे जे आहे यांचा मारुतीचा शेपूट वाढतच जाणार हे शिवीकार करतात ते भारस्कर कर महाराज त्यांना समजायला गेले तुकाराम महाराजांच्या डोंगराव जे ते त्यांचे वंशज ते म्हणतात तीस सेकंद दिले संपले आता बसा सभागृहावरील कामकाज आता संपले आहे राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आला आहे मी रमेश बैस महाराष्ट्राचे राज्यपाल भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद एकशे चौऱ्याहत्तर खंड दोन उपखंड क द्वारा मला प्रदान केलेल्या आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे मंगळवार दिनांक 20 वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्ती बरोबरच महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करीत आहे यानुसार विधानसभेचे अधिवेशन आता संस्थगित झाल्याचे मी जाहीर करतो राष्ट्रगीत ऐसा नहीं चलेगा आप सीनियर मेंबर ऐसा नहीं चलेगा भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंगलि वांचल यमुना गंगा उच्छल जलदिकरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ मागे कवजय गाथा गण गण मंगल गायक जय में गाथा जय हे, जय हे जय हे जय हे जय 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 जय, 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 जय हे बोला भरपूर बोला था बोला था।